तर मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand pimpalkar. संसारी जीवन आनंदी जावं आणि ते जात नसेल तर त्यामागची कारणं कोणती आहेत याचा उहापोह आपण काही भागांमध्ये करतोय. मागच्या भागामध्ये आपण खूप महत्त्वपूर्ण माहिती पाहिली. या भागामध्ये आपण नोकरी करणाऱ्या किंवा करिअर ओरिएंटेड मुलींच्या जीवनामध्ये काय समस्या येतात ते पाहणार आहोत. हा भाग दोन आहे. पहिला भाग तुम्ही ऐकला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून जरूर पहा. त्याचबरोबर Anand pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि या व्हिडिओला एक हजारपेक्षा जास्ती लाईक दिले की लगेच पुढचा व्हिडिओ मी टाकणार आहे. तुमच्या एक गोष्ट पाहण्यात आली असेल की आजकाल मुली फार कर्तृत्ववान झाल्यात, मुलांपेक्षा मुली जास्ती शिकलेल्या आहेत. त्याचबरोबर नोकरी पेशामध्येही मुलींचं वर्चस्व खूप मोठं आहे, कारण त्या हुशार आहेत. किंबहुना बऱ्याचदा मुलांपेक्षा मुलींना जास्ती पगार आहेत, कारण मुली या जात्याच हुशार असतात, त्या कष्टाळू असतात, त्यामुळे त्यांचा आवाका कामाचाही मोठा असतो. अर्थातच कधीकधी हा इगो देखील सांसारिक जीवनामध्ये पुढे त्रासदायक ठरू शकतो. माझा पगार तुझ्यापेक्षा कमी आहे किंवा तुझा पगार माझ्यापेक्षा जास्ती आहे, यामुळे बऱ्याचदा पुरुष मंडळी स्वतःला त्रास करून घेतात आणि पत्नीलाही इनडायरेक्टली त्रास देतात. याला अल्फा मेल असं म्हटलं जातं. स्वतःचा कमीपणा लपवण्यासाठी बायकोला त्रास द्यायचा. त्यातच मुली उच्च शिक्षित आणि आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहेत, त्या सक्षम आहेत. मग त्या म्हणतात की मी जर सक्षम आहे तर मी का सहन करायचं? बऱ्याचदा लग्न झाल्यानंतर मुलीने म्हणजे सुनेने सगळा पगार लगेचच आपल्या हातात द्यावा असं सासू सासऱ्यांना आणि नवऱ्याला पण वाटत असतं. पण हा विचार करताना ते असा विचार करत नाही की मुलीच्या डोक्यामध्येही संशय असू शकतो की माझा सगळाच पगार जर मी यांना दिला, मी सगळंच यांना दिलं आणि नंतर काही प्रॉब्लेम झाला तर काय करायचं? जग वाईट आहे, आजूबाजूला हे सगळं बघितलेलं असतं, मग तिला भीती वाटू शकते, मग ती नाही देत पगार सासरकडच्या मंडळींना. पण केवळ ही सून पगार देत नाही म्हणून टोकाची भांडणं करणारी ही सासरची मंडळी मी बघितली आहे, घटस्फोटापर्यंत गेलेली बघितली आहे. पण विवाहित आणि करिअर ओरिएंटेड मुलीने आपल्या पगाराचा काही भाग हा आपल्या सासरकडच्या मंडळींना द्यायला हरकत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. नीट ऐका बरं, कारण दोन्हीकडची लोकं हे भाग ऐकल्यावर माझ्यावरती रागावणार आहेत. पण सासरकडच्यांनी सुनेच्या पैशावर डोळा ठेवणं हा हेही तितकंच चुकीचं आहे. अर्थात या बाबतीत एकमेकांनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे, नाहीतर फक्त पतीच खर्च करतोय, पत्नी पैसा खूप कमवते, घरकामात लक्ष देत नाहीये, कारण तिला तिच्या कामाच्या व्यापात ते करणं शक्य नाही, वरती पैसेही देत नाही, वरती लक्षही देत नाही, किंवा घरच्यांना असंही वाटू शकतं की सगळे पैसे ती माहेरी नेऊन देते, बरं दिली तर देऊ दे, तिच्या आईबापांनी तिला मोठं केलंय. आणि मग ह्या कटकटी होणं सुरू होतं. मग मला असं वाटतं की अशा केसमध्ये मुलींनी स्वतःहून काही रक्कम सासरकडच्या मंडळींना द्यायला काही हरकत नाही.
किंवा अशी एकत्रित प्रॉपर्टी घ्यावी की ज्यात आपला हप्ता जाऊन दोघांचाही फायदा होईल, प्रॉपर्टी होईल. जर ते शक्य नसेल तर मन मोठे ठेवून घरच्या सासरकडच्यांसाठी काही ना काहीतरी खर्च करत राहावा. जसं काही ना काही वस्तू गिफ्ट देणं, घरातल्या वस्तू घेणं, टी व्ही घेणं, फ्रीज घेणं, व्हॉटेवर जे काय असेल ते. घरामध्ये वाढदिवस असतात, काही पूजा असतात, त्या गोष्टींमध्ये खर्च करणे म्हणजे आपोआपच सासरकडच्या माणसांनाही समाधान वाटतं. त्याचबरोबर जर मुलीला पगार जास्त असेल तर तिने वारंवार पतीला बोलून दाखवू नये किंवा त्याची लायकी काढू नये. तर पतीनंही उगाचच, पूर्वी एक अमिताभ बच्चनचा चित्रपट होता, तुम्ही आता पुढच्या पिढीला माहीत नाही पण माझ्या पिढीला माहिती आहे, अभिमान त्या चित्रपटाचं नाव आहे. त्यामध्ये त्याच्या बायकोची झालेली प्रगती त्याला बघवत नाही. ते असं वागू नका, कारण ती तुमचीच आहे हो, तुमच्यासाठी आलेली आहे. तिची प्रगती तुमच्या डोळ्यात जर सलत असेल तर ते नातं कसलं? ते नातं नसून मग तो व्यवहार झाला. म्हणून नात्यात व्यवहार न आणता प्रेम ठेवलं, पैसा येऊ दिला नाही आणि काळजी ही दोघांनी घेतली, सासरकडच्या मंडळींनी माहेरकडच्यांनी घेतली, तरी घटस्फोटाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतं. पुढच्या भागामध्ये घटस्फोटाचं आणखीन एक कारण आपण पाहणार आहोत, सोशल मीडियाचा अतिरेकी वापर आणि त्यामुळे घटस्फोट कसे होतात ते पाहूयात. तत्पूर्वी हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. पण दोन्हीकडचे लोक हा भाग ऐकतायत त्यामुळे मला दोष मात्र देऊ नका, कारण तुमच्या समस्या वेगळ्या असू शकतात, त्याचं उत्तर वेगळं असू शकतं. एक जनरल म्हणून मी तुमच्याशी या गोष्टींशी चर्चा करतोय. एक घरातला तुमचा मोठा भाऊ, तुमचा पिता म्हणून मी या गोष्टीकडे बघतोय. मला वाटतं की कोणाचे संसार मोडू नयेत आणि का हे होतं त्यामागची कारणं शोधून मी हा अभ्यासपूर्ण भाग तुमच्यापुढे साजरा करतोय. त्यामुळे दोन्हीकडच्या मंडळींनी न रागवता आत्मपरीक्षण करून हे भाग पाहावेत. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand pimpalkarचं तुम्हाला जय साईराम.